Amravati शहरातील रुक्मिणी नगर येथे श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे मोठ्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. अमरावती शहरामध्ये श्री संत गजानन महाराज पालखीचे स्वागत मोठ्या उत्साहात नितीन कदम यांच्या संकल्प बहुउद्देशीय संस्थेच्या दारात थांबा घेतला असता कदम दाम्पत्यांनी पालखीचे स्वागत करीत दर्शन घेतले. सर्व अमरावती शहर व ग्रामीण भागातील विविध मंडळांच्या आकर्षक देखावा व रोषणाईने सजलेल्या या पालखी सोहळ्यात चिमुकल्या सेवकांची व महिला वर्गांची विशेष कीर्तनांची लाट बघावयास मिळाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणा पुतळ्याला वंदन करीत समाजसेवी नितीन कदम यांनी युवकांना धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेऊन आपली संस्कृती व परंपरा जोपासण्याचा संदेश देत वारकऱ्यांकरिता चहापाणी, अल्पोपहाराची व्यवस्था करून होणारी गैरसोय टाळली. यावेळी वारकरी बांधवांसोबतच संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष नितीन कदम यांच्या समवेत अक्षय धुळस, स्वप्नील मालधुरे, अभिषेक सवाई, ओम डहाके, अतुल भगत, निशा कदम, करुणा कदम, स्मृती धुळस, सीमा वाकोडे घोरमोडे, स्नेहा कावरे आदी उपस्थित होते. या संपूर्ण पालखी उत्सवामुळे अमरावती शहर दुमदुमले होते. Vidarbha news bureau, Amravati.